हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
निवडणूक आयोगाने लोकसभेच्या निवडणुकांची घोषणा 10 दिवसापूर्वी केली. महायुती, महाविकास आघाडी आणि डाव्यांचे बहुतांश उमेदवार जाहीर झाले. मात्र अद्याप विदर्भातील Washim यवतमाळ लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून उमेदवार जाहीर करण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. मागील 25 वर्षांपासून Washim यवतमाळ लोकसभा मतदारसंघावर भावना गवळी यांचं एक हाती वर्चस्व आहे. शिवसेनेच्या नेत्या भावना गवळी ह्या सक्षम उमेदवार असताना विनाकारण लोकसभा मतदारसंघातील काही लोकांकडून पक्षावर दबाव टाकून राजकारण केले जात असल्याचा आरोप शिवसेनेच्या Washim येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी करीत नाराजी व्यक्त केली आहे. विद्यमान खासदार भावना गवळी यांनाच Washim यवतमाळ मतदारसंघाची उमेदवारी मिळावी या मागणीसाठी Washim येथील शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन खासदार भावना गवळी यांची उमेदवारी घोषित करण्यात यावी यासाठी ते मागणी करणार आहेत. दरम्यान भावना गवळी यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर न केल्यास मोठा निर्णय घेऊ असा इशारा शिवसेना Washim जिल्हा प्रमुख महादेव ठाकरे यांनी दिला आहे.
खासदार भावनाताई गवळी गेल्या 5 पंचवार्षिकपासून यवतमाळ Washim Lok Sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहेत. मात्र आतापर्यंत असा उमेदवारीसाठी कोणाचाही त्रास आम्हाला झालेला नाही. मात्र यावेळेला वेगळी वेगळी नावं मीडियावर दाखवून खासदार भावनाताईचे मताधिक्य कसं कमी होईल हा प्रयत्न केला जात आहे. मात्र खासदार भावनाताई गवळी यांना ताबडतोब आता या उमेदवारांची जी शिवसेनेची यादी जाहीर होईल या यादीमध्ये खासदार भावनाताईंची उमेदवारी जाहीर करावी यासाठी आम्ही मुंबईला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी जात आहोत. आणि जर या ठिकाणी आमच्यावर जर अन्याय होत असेल तर निश्चितच आम्हाला काहीतरी मोठा निर्णय घ्यावा लागेल, एवढंच या ठिकाणी आमचं सांगणं आहे.